त्या ओप्याचं.
हां, हे पहा मित्रांनो, आमची वेदिका शेतामध्ये मक्का टोकण्यात आहे. दोन दोन टोकणायचं. हं, टोकणून झालं काय उपा? अजून नाही? चला, हां ओके, माती पण टाकलेली आहे. ओके, झालं झालं. इकडे बघ, अरे दोन दोनच, एवढं करायचं नाही रे. इकडे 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 लक्ष. हां, आता पुढे ये, आता पुढे ये.
फोटो काढा बघ्या हो.
हां, पुढं पुढं पुढं, इथे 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 इथे. वेदिका काय करतेस? मक्का टोकन दे. वेदिका काय करतेस? टोकन देस वय. आमची वेदिका मक्का टोकना लागलेली आहे शेतामध्ये.